ग्रीनफ्रेंड्स तर्फे बर्ड आणि बटरफ्लाय निरीक्षण, विद्यार्थ्यांना पक्षी आणि फुलपाखरांची ओळख. ग्रीन फ्रेंड्स नेचर क्लब लाखनीतर्फे दरवर्षी वर्षातून तीन वेळा पावसाळी, हिवाळी आणि उन्हाळी स्थानिक पक्षी निरीक्षण करण्यात येते. यावर्षी सुद्धा लाखनी निसर्ग महोत्सवाच्या निमित्ताने तसेच World Wetland Day, Great Backyard Bird Counting कार्यक्रमाचे औचित्य साधून सावरी लाखनी येथील ग्रीन पार्क तलावावर बर्ड बटरफ्लाय निरीक्षण कार्यक्रम घेण्यात आला. या पक्षी निरीक्षणात एकूण 22 प्रकारचे पक्षी तर 10 प्रकारची फुलपाखरे विद्यार्थ्यांना आढळली. ग्रीन फ्रेंड्स नेचर क्लबचे कार्यवाह प्राध्यापक अशोक गायधने यांनी सर्व विद्यार्थ्यांना पक्षी, फुलपाखरं यांची ओळख करून दिली. त्यांनी नर, मादी यांची वैशिष्ट्य तसेच रंग, रूप, आकार यांचा परिचयही करून दिला. किशोर गडकरी, Sanwad Marathi Live, Bhandara.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.